तयार असलं पाहिजे. पण पवित्र शास्त्र सांगतं, आशीर्वाद मिळण्यासाठी आम्हाला देवामध्ये जीवन जगलं पाहिजे. आणि मग देवामध्ये कसं जीवन जगायचं आहे ते थोडक्यामध्ये आम्ही पाहू. आपण जे शिकतो ते नेहमी आमच्या आचरणामध्ये असलं पाहिजे, ते कधीही विसरून जाता नाही. आपण मागील आठवड्यामध्ये पाहिलं की राजा आहे तो आजारी पडला, परमेश्वरानं त्याचे शब्द बदलले आणि तो बरा झाला. त्याला सांगितलं होतं की तू मरणार आहेस, आणि एकदा जर देव बोलला तर बोलला, त्यात काय शंका नाही. परंतु तरी सुद्धा देवाला आपले शब्द मागे घ्यावे लागले का? कारण त्याची धार्मिकता, त्याची प्रार्थना, त्याची उपासना, त्याचं सात्विकपण परमेश्वरानं पाहिलं आणि देव काय म्हणाला की जा, मी तुझे अश्रू पाहिले आहे, मी तुझं आयुष्य काय करीतो, पंधरा वर्षानं वाढवितो. आणि किती चांगली गोष्ट आहे. दे बापा मला सर्वांना आशीर्वादित करो. प्रभू आजच्या दिवसासाठी आपल्याला खूप मोठे आशीर्वाद देणार, लक्षात ठेवा. पण त्या आशीर्वाद घेण्याकरिता आम्ही तयार असलं पाहिजे. त्या आशीर्वाद घेण्याकरिता आम्ही स्वतःला तयार ठेवलं पाहिजे. आणि शास्त्र काय सांगतं पहा की परमेश्वर देवबाप काहीही करणार असला तरी तो करण्याच्या अगोदर त्याच्या लेकरांशी बोलतो, सांगतो, तो अचानक करत नाही. तो देव आहे, तो करू शकतो. पण तरी सुद्धा त्याची इच्छा असते की कोणीतरी मध्यस्थी करणार असावं, कोणीतरी प्रार्थना करणार असावं, कोणीतरी सांगावं. आणि पवित्र शास्त्र सांगतं की देव आशीर्वाद देण्याच्या अगोदर तो मानवाला भेटतो, मनुष्याच्या गरजा पुरवितो. आणि पवित्र शास्त्र सांगतं की देवानं तशीच अब्राहमाची भेट घेतली. सर्वशक्तिमान आमच्या परमेश्वरानं, यहोवा देवबापानं अब्राहमाची भेट घेतली आणि अब्राहमाला तो भेटण्याकरिता घरी आला. आपण वाचतो उत्पत्तीचं पुस्तक आणि त्याचा अठरावा अध्याय असं म्हणलंय की तो दिवसाभर उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दारापाशी बसला असता परमेश्वरानं ममरेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले. त्याने आपली दृष्टीवर करून पाहिले तेव्हा त्याच्या समोर तीन पुरुष उभे राहिलेले असलेले त्याला दिसले. त्याने आपल्या डेऱ्याच्या दारापासून धावत सामोरे जाऊन जमिनीपर्यंत लोळून त्यांना नमन केले. तो म्हणाला, हे प्रभू, मजवर कृपादृष्टी असेल तर तू ये, तुझ्या दासापासून पुढे जाऊ नकोस. थोडे पाणी घ्या, पाय धुवा, थांबा, जेवण बनवतो, तृप्त व्हा आणि मग जा. आणि तीन पुरुष कोण आहेत असं जर म्हटलं तर तुम्हाला पाहायला मिळेल, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. ठीक आहे. ते कुठे चालले? अब्राहमाला भेटायला चाललेत का? नाही. पवित्र शास्त्र जर वाचत असाल तर समजेल, नाही तर डोक्यावरून निघून जाईल, काहीच समजणार नाही. आणि म्हणून उपदेश चालू असताना किंवा प्रति रविवारी शिकवत असताना लक्ष देणं फार गरजेचं आहे.
आणि घरी गेल्याच्या नंतर ते वाचणं फार फार गरजेचं आहे. फक्त आपण बसलो अर्धा एक तास काहीतरी गडबड केली, तुम्ही ऐकली, घरी निघून गेलात आणि मग झालं ख्रिस्ती जीवन, बिलकुल आशीर्वाद मिळणार नाही. मी सुरुवातीलाच म्हणालो की मोठे आशीर्वाद मिळण्यासाठी आम्हाला देवामध्ये आमचा प्रत्येक दिवस घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पवित्र शास्त्र सांगतं की देव म्हणाला मी तुम्हाला आशीर्वादित करेल, अब्रामाला मी तुझपासून मोठं राष्ट्र निर्माण करेल, मी तुला आशीर्वाद देईल, तुझ्यापासून कुळ आशीर्वादित होतील, राष्ट्र आशीर्वादित होतील, जगातील बहुसंख्य लोकांना तुझ्यामुळे आशीर्वाद प्राप्त होईल, हर एक कुटुंबाला तुझ्यामुळे आशीर्वाद प्राप्त होईल, मी तुला मोठं करेल. पण त्यासाठी अब्रामाला देवामध्ये राहावं लागलं आणि देव अब्रामाला भेटत आहे. देव चालला कामासाठी, तो सदोम आणि गमोरा नगराचा नाश करायला चालला. कुठे चाललाय? सदोम आणि गमोरा नगरात. एकोणीस अध्याय जर वाचला तर तुम्हाला पाहायला मिळेल की त्या ठिकाणी म्हटलंय की त्यांच्या पापाची ओरड परमेश्वराच्या समोर आली. त्याने पाहिलं की त्यांचं पाप अत्यंत भयानक आहे आणि देव असं म्हणतो की मी त्यांचा नाश करणार आहे, परंतु त्या अगोदर मी माझ्या सेवकाला जाऊन भेटेल. कारण देवाची इच्छा अशी असते की कोणीतरी यांच्यासाठी मध्यस्थी करावी आणि त्यांचा बचाव व्हावा. कारण पवित्र शास्त्र सांगतं कोणाचाही नाश होऊ नये तर सर्वांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं ही परमेश्वराची काय आहे इच्छा आहे. आणि शास्त्र सांगतं अब्रामाला देव भेटत आहे आणि देव सांगत आहे. अब्राम त्याला म्हणतो की तू जा, हरकत नाही, पण जाण्याच्या अगोदर तू माझ्याजवळ थोडंसं थांब. बायकोला तो सांगतो साऱ्याला जा पटकन, तीन माप पीठ घे, भाकरी बनव, मी पटकन जातो, एक वासरू घेऊन येतो, ते रांधतो, त्याचं कालवण बनवतो, त्यांना वाढतो, ते जेवतील, तृप्त होतील आणि मग जातील. पवित्र शास्त्र सांगतं की अब्रामानं सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी सगळं काय केलं आहे. मग ते जेवले, तृप्त झाले, आशीर्वादित झाले, अब्रामाला आशीर्वाद दिला आणि पुढे जाणार आहे. जाण्याच्या अगोदर असं म्हटलंय, अध्याय अठरा आणि वचन सोळा पासून पुढे वाचा, तुम्हाला पाहायला मिळेल. नंतर ते पुरुष तेथून उठून सदोम आणि गमोरा नगराकडे निघाले आणि अब्राहम त्याला वाट लावण्यासाठी गेला आहे. आणि वाट लावण्यासाठी जात असताना मला पाहायला मिळतो की दोन पुरुष निघून जातात, पण देवबाप अब्राहमाबरोबर बोलत आहे. पुढे, मी जे करणार आहे, पहा देव काय म्हणत आहे, मी जे करणार आहे. आता देव आहे तो, त्याला करायचंय. कोण मालक आहे त्याचा? कोण सांगणार देवाला कर, कोण सांगणार देवाला नको करू? पण तरी सुद्धा देव असं म्हणतो, मी जे काय करणार आहे ते मी माझ्या सेवकापासून कसं काय लपवून ठेवू, कसं काय लपवून ठेवू. वाचा.
कारण तो म्हणतो की अब्रामापासून एक मोठं राष्ट्र खात्रीने सामर्थ्यशाली होणार आहे. हा पहा किती सुंदर वचन आहे. तो म्हणतो की आणि त्याच्याद्वारे पृथ्वीवरील सर्व म्हटलं, एक दोन तीन नाही, काय म्हटलंय? पृथ्वीवरील सर्व राष्ट्र आशीर्वादित होतील. मग जगातील लोकांकडे जेव्हा आपण पाहतो ना, लक्षात ठेवा, सगळ्या लोकांवरती देव प्रेम करतो. आपण असं म्हणतो, देवा ते धार्मिक नाही, ते चांगले नाही, ते वाईट लोक आहेत, तरी त्यांना इतक्या भरभराटीने आशीर्वाद काय? ते जरी धार्मिक नाही पण तरी ते कोणाचं आहे? देवाचे आहे. देव त्यांच्यावर प्रेम करतो. आपण कोण सांगणार देवाला तू प्रेम करू नको पण बोलो हालेलुया. देव त्यांची सुधारण्याची वाट पाहतो. तुम्हाला मध्यस्थी बनवणे अब्रामासारखं. सदोम गमोरा नगराचा नाश करण्यासाठी देव जात आहे. देव असं म्हणतो की त्यांच्या पापाची ओरड माझ्या कानावर आली, स्वतः मी खात्री करून पाहतो ते तसंच नगर आहे का, मी जातो, कदाचित त्यांच्यात बदल होईल आणि कोणीतरी मध्यस्थी करावी म्हणून देव अब्रामाला भेटत आहे. त्या लोकांकरिता जगातल्या तुम्ही आणि मी मध्यस्थी करावी याकरिता देवानं तुम्हाला आणि मला पाचारण केलं, याकरिता आम्हाला धार्मिक बनवलं, याकरिता आम्हाला देवाचं जीवन दिलं. आणि पवित्र शास्त्र सांगतं की जेव्हा त्यांनी तृप्त झाले, खाल्लं पिल्लं, अर्पण झालं आणि मग ते निघाले असताना या ठिकाणी वीस वचन वाचा. पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं पहा. मग परमेश्वर म्हणाला, सदोम व गमोरा यांच्याविषयीची ओरड फारच झाली आहे. पहा, देव स्वतः अब्रामाशी बोलत आहे, सांगत आहे त्यांच्याविषयीची ओरड फारच झाली आहे व खरोखर त्यांचे पाप फार भारी आहे, म्हणून त्यांच्याविषयीची जी ओरड माझ्या कानी आली आहे तशीच त्यांची करणी आहे की काय. पहा, देव काय म्हणतो, जसं सांगितलंय तसंच आहे की काय ते पाहण्याकरिता मी जात आहे. कदाचित ते बदलतील, कदाचित त्यांच्याकरिता कोणी मध्यस्थी करेल. आणि मग म्हणले की तेथून तो पुरुष वळून सदोमाकडे चालते झाले, पण अब्राम तसाच परमेश्वरासमोर उभा राहिला. ती तिघ जण आले, लक्षात ठेवा. पण दोघ जण काय झाले, सदोम आणि गमोरा नगराकडे निघून गेले. देव आणि मग अब्राम बोलत असताना किती चांगली गोष्ट, विचार करा की देव तुमच्या बरोबर बोलत आहे, काय करावं, किती चांगलं होईल. बोल हालेलुया. समजतंय का? कठीण होतंय. देव बोलत आहे. आम्ही काय सांगू पहिले, देव बापा माझ्या ह्या गरजा आहेत, मला देऊन टाक. आपण पहिलं आपलं बघू. अब्रामाला पुष्कळ काय पाहिजे, पण अब्रामाला देवाला काय सांगितलं नाही. उलट अब्राम काय म्हणत आहे की देवा तू म्हणालास ते ठीक आहे, पण त्या नगरात जर पन्नास धार्मिक असतील तर त्या पन्नासासाठी तू त्या नगराला वाचवशील का, का सगळ्यांना मारून टाकशील? देव म्हणतो नाही नाही, मी अन्यायी परमेश्वर नाही, मी न्यायी देव आहे आणि मी त्या पन्नासाकरिता त्या नगराचा मी काय करेल? बचाव करेल, मारून नाही टाकणार. मग तो पुढे आणखी जाताना म्हणतो, देवा मला क्षमा कर, मी तुझ्या समोर बोलण्याच्या लायकीचा पात्रतेचा नाही, पण तू माझा मित्र आहेस, मी तुझा मित्र आहे, माझं प्रेम आहे तुझ्यावरती, तुझं प्रेम आहे माझ्यावरती. मी तुला आणखी एक प्रश्न विचारतो, जर चाळीस असले तर त्या चाळीसाकरिता पण तू नाश करशील काय? मी म्हणतो नाही नाही, मी त्या चाळीसाकरिता सुद्धा काय करेल? त्यांना माफ करेल, क्षमा करेल, मध्यस्थी करते. पवित्र शास्त्र सांगतं की मध्यस्थीचं जीवन असलं पाहिजे. आमच्या घरामध्ये कोणी नाशवंत आहे, शराबी आहे, दारू पिणार आहे, नाशवंत आहे म्हणा, किंवा वाईट जीवन जगणारा मनुष्य आहे, शेजारी आहे म्हणा, नातेवाईकात आहे म्हणा, त्या माणसाकरिता देवाचं म्हणतो की आम्ही काय करावी? मध्यस्थी करावी, मध्यस्थी करावी. कोणीतरी मध्यस्थी करणार असला पाहिजे. अब्राहम मध्यस्थी करतो, म्हणतो प्रभो परमेश्वरा, त्या ठिकाणी जर चाळीस असतील तर तू काय करशील? तो म्हणतो मी त्या चाळीसासाठी सुद्धा त्या पूर्ण नगराला काय करेल? क्षमा करेल. हा देव किती मोठ्या अंतःकरणाचा आहे. दोन देवदूत सदोम आणि गमोराकडे निघालेला आहे आणि देवबाप अब्राहमाबरोबर चर्चा करते, बोलत आहे. अब्राहम त्याच्याशी बोलत आहे. डेव्हलपमेंट होतं, नगर बदलली जातात. आपण म्हणतो पूर्वी ते झोपडपट्ट्या होत्या, पत्र्याचे घरं होते, कारव्यांचे घरं होते, ते मोडले आणि डेव्हलपमेंट बिल्डिंग झाल्या. मग आपण पाहतो की चार माळ्याच्या होत्या, बारा माळ्याच्या, सोळा माळ्याच्या डेव्हलपमेंट होतं. पण अब्राहम देवाशी बोलत असताना सदोम आणि गमोरा नगराचं डेव्हलपमेंट होतं. बोलो हालेलुया. आणि असं डेव्हलपमेंट होतं की पुन्हा तिथे काहीच होणार नाही. काय होणार आहे? अग्नी आणि गंधकानं नाश होणार आहे. इतकं भयंकर डेव्हलपमेंट आहे. पवित्र शास्त्र सांगतं त्या नाशाला आम्ही सामोरं जाऊ नये म्हणून आम्हाला देव सांगत आहे की आम्ही देवामध्ये वाढत वाढत गेले पाहिजे. दुसरे पेत्र अध्याय दोन आणि वचन सहा वाचा, तिथे सुद्धा तुम्हाला सदोम आणि गमोरा नगराबद्दल पाहायला मिळेल. तुम्ही असं म्हणाल की जुन्या करारात तुम्ही सांगत आहात, ते नवीन करारामध्ये सुद्धा त्याचा वृत्तांत दिला आहे. दुसरे पेत्र अध्याय दोन वचन सहा. हा देव म्हणतो पुढे घडणार आहे, मी त्याचं उदाहरण तुम्हाला आधीच दाखवलंय. तुमचा नाश होऊ नये याकरिता तुम्हाला प्रार्थना करणं फार गरजेचं आहे. मागच्या रविवारी पण मी तीच गोष्ट तुम्हाला सांगितली की राजाचं जीवन संपलेलं आहे. देवानं स्वतः सांगितलं की तू मरणार आहे, पण फक्त काय बदलू शकली त्याला? प्रार्थना. म्हणून आपण सांगतो साहेब या आजारी आहे त्यांच्यासाठी काय करा? प्रार्थना करा. आणि प्रार्थना करा, प्रार्थना सगळी परिस्थिती बदलवेल. यहोवा परमेश्वर ज्याला आपण म्हणतो, प्रभू देवबाप ज्याला आपण म्हणतो, ज्याला सर्वसमर्थ देवबाप आपण म्हणतो, तो देव स्वतः मानवाचं पाप पाहण्याकरिता खाली आला.
आणि त्यानं पाहिलं की ते फार भयंकर आहे. काय पवित्र शास्त्र सांगतं, पापाचं वेतन काय आहे? मरण आहे. मरण आहे. पापाचं वेतन मरण आहे. पाप आलं ना, मग मरणाशिवाय दुसरा काय पर्याय नाही. शास्त्र सांगतं की तेथे लोट फक्त एकच मनुष्य आहे की तो त्या नगरामध्ये कसा आहे? धार्मिक आहे. कसा आहे? दोन माणसं आहेत. ते भेटला एका माणसाला, एक मनुष्य अब्राहम आहे, तोही धार्मिक आहे, पण तो सर्व शक्तिमान देवाचा जवळ आहे, विजयी धार्मिक जीवन आहे. आणि दुसरा जो मनुष्य आहे लोट, तोही धार्मिक आहे, पण तो हरलेला धार्मिक आहे. दोन्ही प्रकारचे लोक चर्चमध्ये असतात. सामर्थ्याने भरलेले धार्मिक लोक असतात, धार्मिक आहेत परंतु हरलेले पण असतात. काय करावं समजत नाही. लोटाचं जीवन तसंच आहे. अब्राहम देवाबरोबर चर्चा करत आहे, बोलत आहे की देवा तू कशाला आला, तू सांग मला काय आहे, आलास तर थांब माझ्या घरी, थांबल्या जेवल्याशिवाय जायचं नाही, थांब मी तुझ्यासाठी पाहिजे ते करतो. अर्पण केलंय. शास्त्र सांगतं रक्त सांडल्या वाचून पापांची क्षमा नाही. येशूच्या रक्तामध्ये पापांची क्षमा आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं आमच्यासाठी वधस्तंभावर रक्त सांडलं, अब्राहमाने या ठिकाणी कुर्बानी दिली आणि देवाला भोजन दिलं. सदोम आणि गमोरा नगराकडे जातो. एकोणीस अध्याय जर वाचला तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तिथे अब्राहम उन्हाच्या दुपारी भर उन्हामध्ये ममऱ्याच्या इलोन राईमध्ये देव भेटतो, तेव्हा तो आपल्या डेरेशी उन्हामध्ये बसलेला आहे. इकडं सदोम गमोरा नगराच्या जवळ येशीमध्ये कोण बसलेला आहे? लोट बसलेला आहे आणि न्यायनिवाडा करत आहे. लोट पाहतो की कोणीतरी दोन पुरुष येत आहेत आणि पटकन जातो आणि त्यांना झुकून नमन करतो आणि म्हणतो माझ्या घरी चला, माझ्या घरी या, पाय धुवा, थांबा, भोजन करा. पण ते म्हणतात नाही, आम्ही तुझ्या घरी येणार नाही. तुम्ही वाचलं तर तुम्हाला पाहायला मिळेल. ते म्हणतो की आम्ही तुझ्या घरी येणार नाही, आम्ही रात्रभर रस्त्यात राहू. दुसरं वचन वाचा, एकोणीस अध्याय वचन दोन. तो त्यास म्हणाला, पहा महाराज, आपल्या दासाच्या घरी येण्याची कृपा करा, आजची रात्र राहा, पाय धुवा व सकाळी उठून मार्गस्थ व्हा. पण ते म्हणाले नाही, आम्ही रात्रभर रस्त्यातच मुक्काम करू. पुढे पण त्याने त्यास फार आग्रह केला आणि मग फार आग्रहानंतर ते त्याच्या घरी गेले आणि त्यांनी बेखमीर भाकरी केल्या आणि ते जेवले. बस. पवित्र शास्त्र काय सांगतं पहा, या ठिकाणी स्वतः देवदूत अब्रामाच्या घरी येत आहेत. अब्रामाने बोलवलं का की देव माझ्या घरी? स्वतः देव आले त्याच्या घरी आणि येथे हा बोलवत आहे. हा फरक आहे.
अब्रामाच्या घरी आल्याच्या नंतर अब्राम वासरू अर्पण करत आहे, रांधत आहे. हा फक्त बेखमीर भाकरी करत आहे, तिथे अर्पण नाही. पाहुण्यांचा पाहुणचार होतो ना, पाहुणे सांगतात आम्ही त्यांच्या घरी गेलो ना, अहो किती सुंदर त्यांनी मुंबईची मच्छी खाऊ घातली आम्हाला. ते काय सांगतात, त्यांच्याकडे येतं मसरी म्हणते बिचाऱ्याकडे, चहा नाही विचारला, म्हणतो प्याता का? पाहुणचार आहे पाहुण्यांचा. ते काय म्हणतात, रस्त्यात राहू पण तुझ्या घरी नाही आला का बरं? हा फरक आहे. शास्त्र सांगतं आशीर्वादांना हा फरक आहे. शास्त्र सांगतं की देवाच्या मनातली योजना देव जाणतो आणि अब्रामाला देव सांगतो मी काय करणार आहे, लोटाला सांगत नाही. लोटाला नाही सांगत नाश करणार आहे, शेवटपर्यंत सांगत नाही. देव पाहतो काय काय घडतंय, त्या नगराचं पाप देव पाहत आहे, त्या नगराची वृत्ती देव पाहत आहे. अधिकार वाणीनं लोट विचारू शकत होता पण त्यानं वापरली नाही. अधिकार वाणीनं तो बोलू शकत होता पण तो बोलला नाही. का का या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की हरलेल्या मनुष्याची धार्मिकता आणि विजयी मनुष्याची धार्मिकता, दोन गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि मग जेव्हा तुम्ही पुढे वाचाल, रात्र होते, ते पुरुष घरामध्ये आहे आणि त्या नगरातले सगळे लोक येतात आणि ते लोक सांगतात की तुझ्याकडे आलेले पाहुणे कोठे आहे, त्यांना तो आमच्याकडे घेऊन ये, त्यांना तो आमच्याकडे पाठव. पवित्र शास्त्र सांगतं कुकर्म करणारे, वाईट करणारे लोक आहेत. आणि मग देवबाप त्या ठिकाणी बोलत आहे, अब्राम त्यांच्याशी सांगत आहे. अब्राम काय म्हणतो, विनंती करतो त्यांना, असं करू नका, ते माझ्याकडे आश्रयाकरिता आले आहे, त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं कुकर्म करू नका, ते माझ्याजवळ आश्रयाकरिता आले. हात जोडतोय तो. एवढंच नाही तो म्हणतो की माझ्या दोन मुली आहेत आणि त्या दोन्ही मुलींनी अद्याप पुरुष पाहिलेले नाहीत. त्या दोन मुली घ्या, तुम्हाला पाहिजे ते करा, वाटेल तसं वागा, पण ह्या पुरुषांना काय करू नका. तो अधिकार वाणी म्हणू शकला नसता का, माझ्या घराच्या पर्यंत चालते वाराट फटकावतो तुम्हाला. तो काय करत आहे, गयावा. ही धार्मिकतेचा फरक आहे. शास्त्र सांगतं परमेश्वरानं तुम्हाला अधिकार दिलाय, सामर्थ्य दिलंय. अब्रामाप्रमाणे जर त्यांना अधिकाराने विचारलं असतं, देवाने त्यांना नाश केला असता. पण हा गिडगिडीत आहे. तेव्हा जेव्हा त्या लोकांमध्ये आपण राहतो, त्यांच्यासारखं आपण जीवन जगतो आणि मग येशू सांगायला जातो. ते म्हणतात राहू द्या, रात्री आमच्याबरोबर पार्टीला होते ना, आम्हाला काय आता साक्षी सांगता, राहू द्या, आम्हाला सांगू नका. देवानं असं म्हटलं की हात पुढे केला, लोटाला आतमध्ये घेतलं, त्या लोकांना आंधळ केलं. रात्रभर ते लोक त्या ठिकाणी घर शोधत आहे, त्यांना भेटलं नाही. देव त्यांना सांगत आहे ताबडतोब निघा, सकाळ पहाट होण्याच्या अगोदर, सूर्य उगवण्याच्या आधी मी नगराचा नाश करणार आहे, अग्निगंधकांना त्यांना भस्म करणार आहे. तुमचं कोणी असेल या नगरात त्यांना जाऊन सांगा की चला. लोट जातो बाहेर आणि सांगतो जावायांना की चला, देव नगराचा नाश करणार आहे.
देव नगराचा काय करणार आहे? नाश करणार आहे. मग शास्त्रामध्ये तुम्ही वाचाल, तुम्हाला पाहायला मिळतं की जणू काय तो गंमत करत आहे, जणू काय तो गंमत करत आहे असं त्याच्या लोकांना वाटलं. वाचूया आपण, तुमच्या माहितीकरिता वाचायचं तर वाचा. चौदा वचन, एकोणीस अध्यायाचं चौदा वचन वाचा. तेव्हा लोट बाहेर जाऊन आपल्या मुलींशी विवाह केलेल्या आपल्या जावयास म्हणाला, उठा, हा या स्थानातून बाहेर पडा, कारण परमेश्वर या नगराचा नाश करणार आहे. परंतु त्याच्या जावयाला तो केवळ गंमत करत आहे. हालेलुया. लक्षात घ्या, थांबा. गंमत फार महत्वाची आहे. जेव्हा आम्ही जीवन जगतो आणि गमतीने जगतो, देवाला गमतीने घेतो, काहीच आमच्या जीवनावर परिणाम होत नाही. आपण लोकांना सांगतो, अरे प्रभू येशू ख्रिस्त फार महान आहे आणि त्याने आमच्या करिता रक्त सांडलेलं आहे. कोण स्वार्थ आहे का? बोलो हालेलुया. ते म्हणजे राहू द्या महाराज, तुम्ही आमच्या सारखेच आहात. हा लोट त्यांच्याबरोबर बसत असेल, तो येशीत बसलेला आहे. अब्राम कुठं आहे? ममरेच्या एलोन राईट आपल्या डेऱ्याच्या समोर आहे. पुन्हा बसलाय. कदाचित तो प्रार्थना करत असेल, कदाचित आणखी काय करत असेल, कदाचित तो देवाकडे पाहत हा नाही, लोकांमध्ये मिक्स झालेला आहे. जेव्हा तुम्ही लोकांमध्ये मिक्स होऊन त्यांच्यासारखं वागता, तुमची स्वार्था कार्य करत नाही, तुमची धार्मिकता त्यांच्यासमोर शून्य होते. त्याचे जावई विश्वास ठेवला तर म्हणतात फक्त मामा गंमत करतात. सारखे रोज काय करतात? गंमत करतात. टिंगलीनं, हसण्यानं तुमचं सामर्थ्य तुम्ही काय करता? घालवता. तुमच्या शब्दाचा प्रभाव घालवता. लोक म्हणतात नाही, त्यांना सवय तशी गंमत करायची. सिरियस जरी सांगितलं ना तर काय म्हणत नाही, त्यांना गंमत केली असेल. गंमत फार वाईट आहे. शास्त्र सांगतं नगराचा नाश होणार अत्यंत गंभीर प्रश्न आहे, पण तरीही त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही, कारण त्यांना वाटलं तो फक्त काय करत आहे? गंमत करत आहे. देव गंमत नाही, लक्षात ठेवा. देवाला गंमत म्हणून घेऊ नका, मस्करी म्हणून घेऊ नका. देवाला सिरियसली घ्या, देव आशीर्वाद देणार आहे. देवाला सिरियसली घ्या, देव सामर्थ्याने भरलेला आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं की त्यानं जाऊन सांगितलं, कोणीच ऐकलं नाही. त्याची पत्नी आहे, तिचंही मन संसारात गुंतलंय, कोणीच निघायला तयार नाही. दिरंगाई करत आहेत लोक बाहेर पडायला, नाही जायचं सोडून, नाही पळायचं, थांबले तिथे. परमेश्वर देवानं अक्षरशः म्हणजे हाताला धरलं आणि फरफटत ओढून काढलं घराच्या बाहेर.
आणि नेऊन गावाच्या बाहेर सोडलं आणि सांगितलं, पळ, डोंगराकडे पळत जा, थांबू नको. तो म्हणतो, नको नको देवा, डोंगराकडे पळणं मला शक्य होणार नाही. हे बाजूला छोटंसं नगर आहे ना, सोर, मी तिथे जातो. हा, पवित्र शास्त्र सांगतं अब्राहम वर डोंगरावर आहे आणि तो डोंगरावरून या सगळ्या घटना पाहत आहे. डोंगरावर जाणं म्हणजे देवाला भेटणं. पुढे तुम्ही पाहिलं, पण एकदा ऐकलं की कालेबानं डोंगर मागितला. सगळं उंच ठिकाण आहे. शास्त्र सांगतं मी आपली दृष्टी पर्वताकडे लावेल तर मला कुठून जाईल. देवाचा राहण्याचा ठिकाण डोंगर आहे. तिकडे जाण्याचं सोडून हा कोणी म्हणतो मला खाली जाऊ दे नगरात, मी तिथे जातो. आणि त्याची पत्री सुद्धा असं म्हटलंय की मागं राहिली, मागे पाहिलं आणि मिठाचा खांब झाली. आजही ती घटना तुम्ही जाल तुम्हाला पाहायला मिळेल. आजही ते ठिकाण आहे. पवित्र शास्त्र सांगतं की देवानं अद्भुत रीतीनं फक्त तीन लोकांना बाहेर काढले, लोट आणि दोन मुली. आणि हे नातं वाईट आहे असं म्हटलं. पुढे जर पाहिलं तर त्यांच्यापासून एक वेगळं राष्ट्र तयार झालं आणि ते सगळं राष्ट्र नाश पावलं. पवित्र शास्त्र सांगतं की जर आपण आपला नाश करायचा आहे, असं नाशापासून आपल्याला वाचायचं आहे, आपला नाश होऊ नये असं जर आपल्याला वाटतं तर आपण देवाचं ऐकलं पाहिजे. ताबडतोब आपण बदल करून घेतला पाहिजे. अब्रामानं देवाचं ऐकलं, अब्रामानं देवाचे शब्द स्वीकारले, निघाला. लोटाला सांगतोय देव चल बाहेर, तरी तो जात नाही. शास्त्र सांगतं की देव आम्हाला नेहमी आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे, नेहमी. आपण वाचू उत्पत्तीचं पुस्तक अध्याय अठरा आणि वचन तेवीस पासून पुढे वाचूया. पहा काय म्हणलं, तो सोरात जाऊन पोहोचतो तोच पृथ्वीवर सूर्योदय झाला. तेव्हा परमेश्वरानं सदोम आणि गमोरा यावर गंधक व अग्नी यांचा वर्षाव आकाशातून केला. तेव्हा ते लपले. हा सगळं काही जनावर माणसं सगळं काही परमेश्वरानं काय केलं, नाश केला. प्रभू परमेश्वर पुन्हा एकदा सांगत आहे की आता जगाचा नाश मी कसा अग्नीने करणार आहे, पण कोणीच विश्वास ठेवायला तयार नाही. लोकांना वाटतं गंमत चालू आहे. भक्ती म्हणजे काय चालू आहे? गंमत चालू आहे. आणि हीच गंमत लोटासारखी मंडळांना लोकांना भारी पडणार आहे. जोपर्यंत बदल होत नाही, देव समजत नाही, तोपर्यंत गंमतच वाटत नाही. शास्त्र सांगतं मग जेव्हा देव समजलं ना, गंमत वाटत नाही, बदल होत चालतो. देव नेहमी चांगला आहे. लोटाचा नाश होण्याकरिता तो स्वतः कारणीभूत आहे. पवित्र शास्त्र सांगतं की जर तो धावत पळत पुन्हा वरती अब्रामाकडे गेला असता तर काय झालं असतं? वाचलं नसता का? परत आशीर्वाद नसते का मिळाले? पण अब्रामाकडे सुद्धा जातो नाही म्हणतो. काय म्हणाला? मी बाजूला जातो. पवित्र शास्त्र सांगतं की देव नेहमी आमच्या बरोबर आहे, पण आम्ही देवापासून दूर करतो. अब्रामानं अर्पण केलं, लोटानं अर्पण केलं नाही. अब्रामानं देवाशी संवाद केला, विचारलं. लोटानं देवाला विचारलंच नाही तो कोण आहे. देवानं होऊन सांगितलं की मी नाश करायला आलो. शेवटपर्यंत त्याच्या जावयांनी, त्याच्या पत्नीनं विश्वास नाही ठेवला आणि मग आम्हाला पाहायला मिळतं की त्या सर्वांचा नाश झाला. नाशापासून वाचण्याकरिता आम्हाला परमेश्वरावरती विश्वास ठेवायचा आहे. जर देव सांगत आहे ना की मी नाश करणार आहे तर तो करणार आहे, त्यात काही शंका नाही. पवित्र शास्त्र त्याचा पुरावा आहे. खात्रीनं देव सांगतो की मी जे करणार आहे ते मी करणार आहे, ते कोणीच वाचू शकणार नाही, कोणीच नाही, कोणतीच ताकद नाही, कोणतीच शक्ती नाही देवाच्या क्रोधापासून वाचवणारी. फक्त एकच आहे, ती म्हणजे प्रार्थना. अब्रामानं प्रार्थना केली. तो म्हणतो, रे बापा, त्या नगराचा तो बचाव करशील का? त्या राजानं प्रार्थना केली. देवा म्हणतो की मी धार्मिक सात्विक सरळ तुझ्या समोर चाललो. पवित्र शास्त्र सांगतो वारंवार मध्यस्थी करा. सगळं येतं माणसाला. तुम्ही स्वतः बसा प्रार्थनेला, अर्धा तास मला प्रार्थना करून दाखवा. नाही येणार. भांडण सांगा, दोन तास करू शकतो माणूस, चार तास करू शकतो, वर्षभर करू शकतो. तो गर्वानं सांगता, तिचा थोबाड सुद्धा बघत नाही मी. अहो तुमची सख्खी बहीण आहे ना. नाही नाही म्हणतो, जमत नाही आमचं. गर्वानं लोकांना सांगतो, नाही आज किती चार वर्ष झाले बोलत नाही, भांडण चालू आहे. प्रार्थना सांगा बरं, चार वर्ष करायला करेल का? नाही करणार. तो पंधरा मिनिटाच्या प्रार्थनेमध्ये अ उ दे बापा परमेश्वरा शंभर वेळेला वापरतो. काय म्हणावं, बो देवाबरोबर बोलावं आठवत नाही. असं समजा देव समोर बसला, मला सरळ सांगायचंय, मित्रानं मित्राशी बोलावं अशी प्रार्थना म्हटलंय. अब्राम त्याच्याशी स्पष्टपणे बोलत, देवा तू चाळीस असतील तर नाश करशील का? प्रार्थना करतोय ना. तू तीस असतील तर पण करशील का? ते म्हणतो नाही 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 मी करणार नाही. मग वीस असतील तर? नाही नाही. मग दहा, आणखी तो कमी होणार आहे दहाच्या नंतर, हे देवाला माहित होतं. त्याने डोळे उघडण्याच्या आत देव निघून जातो. ते म्हणतो हा एकावर बियाचं आहे, सांगता येत नाही अब्रामाचं. देव निघून जातो. आणि मग देव काय करत आहे ते दुरून अब्राम पाहतो. पवित्र शास्त्र सांगतं देवाच्या लेकरांना सांगितल्याशिवाय देव काहीच करणार नाही. बोल हालेलुया. पण फक्त कठीण काळामध्ये विश्वासामध्ये टिकून राहा, घाबरू नका. होऊ द्या काय व्हायचं, मी तुम्हाला नेहमी सांगत आहे, कशालाच घाबरू नका. आजाराला घाबरू नका, भीतीला घाबरू नका, सैतानाला घाबरू नका, कोणत्याच गोष्टीला घाबरू नका. प्रभूमध्ये स्थिर राहा. देव संकटातून तुम्हाला स्वतः बाहेर नेतो.
सोडेल. कारण काय म्हटलंय, देवाचं इतकं प्रेम आहे माणसावर, त्यानं त्या लोटाच्या हाताला धरलं आणि ओढत काढलं तरी तो यांनी घाल तयार नाही. देव आम्हाला संकटातून असंच बाहेर काढतो, फक्त आमचं लक्ष आम्हाला देवाकडे द्यावं लागतं. प्रश्न काय होता, आम्ही सगळ्या गोष्टींना भरपूर समय देतो. पाहुण्यांना वेळ आहे, नातेवाईकांसाठी वेळ आहे, जगातल्या गोष्टींसाठी वेळ आहे, सिरियल पाहण्यासाठी वेळ आहे, टीव्ही पाहण्यासाठी वेळ आहे, सगळ्या गोष्टींसाठी वेळ आहे, जगातल्या अनेक वाईट गोष्टींसाठी, फालतू गोष्टींसाठी तासोन तास समय आहे. पण प्रार्थनेसाठी जगाकडं, लोकांकडं आज दहा मिनिटं सुद्धा उरलेली नाही. लोक म्हणतात वेळच मिळत नाही, कामातून समयच राहिलेला नाही. आणि मग काय होतं, प्रार्थना जेव्हा दूर होते तेव्हा आजारांचा वास होऊ लागतो, त्रासांचा वास होऊ लागतो, संकटांचा वास होऊ लागतो आणि मग आम्ही समस्येमध्ये, संकटामध्ये सापडलं जातो. जेव्हा तुम्ही प्रार्थना, सगळं काय होणार आहे. काही झालं म्हणून आपण थांबलो असं नाही, काही झालं मग आपण थांबलो आहोत. किंवा असं म्हटलंय पवित्र शास्त्रामध्ये की तो काल, आज आणि युगाने सारखाच आहे, बदलला नाही. बदलून आम्ही जातो, आम्ही आज असे आहोत, उद्या बदलतो, परिस्थिती बदलते, परंतु देव कधीही बदलत नाही. देव बाबा सर्वांना आशीर्वाद.